प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे नरेंद्र पुरुषोत्तम जिचकार. आपण अ, पश्चिम नागपूरमधून काँग्रेस पक्षातर्फे आपण संभावित संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आम्ही आपल्या सर सर आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, अनेक सामाजिक कार्यक्रम आपण राबवलेले आहेत, सामाजिक वचक आपला राहिलेला आहे.
नमस्कार.
मला सांगा, यावेळी आपण एक अनोखा कार्यक्रम घेऊन पुढे येत आहे, आपला रोजगार मेळावा. तर त्या रोजगार मेळाव्याचे काय वैशिष्ट्य आहे त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
रोजगार मेळावा हा खरं तर आपल्या युवकांमध्ये जी वाढलेली बेरोजगारी आहे त्या युवकांना कुठंतरी त्यांच्या हाताला काम मिळण्याच्या दृष्टीनं एक चाळीस पन्नास वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपनीजला मी इथं बावीस तारखेला बोलवलं आहे आणि वेगवेगळ्या प्रभागामध्ये मुलांचे रजिस्ट्रेशन करून त्यांना त्या इंटरव्ह्यूला कसं फेस करायचं त्यांचं एक ट्रेनिंग कॅम्प घेऊन बावीस तारखेला त्यांचे तिथे इंटरव्ह्यूज ठेवलेले आहे. यामध्ये engineer, non engineer, diploma, I T I, B S C, B A सगळे म्हणजे इन शॉर्ट सगळ्या क्षेत्रातल्या मुलांसाठी तिथं संधी राहणार आहे. हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. इथं म्हणजे आमच्याकडनं किंवा माझ्याकडनं अशी काही कोणाला जॉबची गॅरंटी नाही आहे. ज्या कंपनीजला युवकांची गरज आहे, ज्या युवकांना कामाची गरज आहे, अशाच एक आपण संमेलन तिथं आयोजित केलेलं आहे. बावीस तारखेला रविवारी पोलीस लाईन टाकळीला नागपूर माध्यमिक शाळेच्या परिसरात सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत इंटरव्ह्यूज ठेवले आहे. तुमच्या माध्यमातूनही काही लोक फक्त पश्चिम नागपुरातलेच नाही, बाहेरचे पण जे असतील त्यांना कामाची गरज असेल, नोकरीची गरज असेल, त्यांनी जास्तीत जास्त संख्येने तिथं पाठवून ह्या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
सुशिक्षित बेरोजगारांचा ग्राफ वाढत आहे, अशात आपण जे रोजगार मेळावा जो आयोजित करण्यात येत आहे, यात किती कंपन्या सहभाग होत आहे आणि किती लोकांना ते रोजगार मिळू शकतो त्याबद्दल.
माझ्या इथे दोन हजार दोन पासनं व्यवसायामध्ये जवळपास आजच्या तारखेला पाचशे ऐंशी युवक आणि युवती काम करतात आणि ऑन अन एव्हरेज महिन्याच्या चाळीस ते पन्नास चाळीस ते पन्नास युवक माझ्या इथं जॉबसाठी येतात. कारण तुम्ही बघितलं पंचेचाळीस वर्षात हायेस्ट याच्यावर बेरोजगारी आहे. अशा परिस्थितीत युवकांना काम देण्याकरता जवळपास चाळीस ते पन्नास कंपनी, खास करून मी नागपूरच्या परिसरातलं जसं सीएट टायर्स आहे, हल्दीराम आहे, आपलं बिग बास्केट आहे, अशा ज्या म्हणजे नागपुराच्या परिसरातील जे कंपनी ज्यांना स्किल्ड लेबर, स्किल्ड एम्प्लॉईची गरज आहे त्यांना इथं बोलवलं आहे. आणि मला असं वाटतं हे सगळं किती युवक तिथं लागणार हे तर बावीस तारखेलाच कळेल. आणि हे सगळे जे म्हणजे याचे registration, training program, even interviews आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर अपॉइंटमेंट लेटर मिळाल्यानंतर एकही काहीही खर्च ह्या युवकांना नाही, म्हणजे निशुल्क आहे. जनरली एच आर कन्सल्टंट हे एक महिन्याचा पगार घेत असतात, पण आपण माझं कंपनीशी जे टायअप झालेलं आहे एकही रुपया ते काही फीस किंवा काही त्यामध्ये कोणी पैसे घेणार नाही. असा कोणी, मी तर आज माझ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगितलं की असं कोणी मागणी केली तर आमच्यापर्यंत त्यांची कंप्लेंट करायची. तर मला असं वाटतं याच्यामध्ये किती लागतील हे तर बावीस तारखेला आपल्याला संध्याकाळपर्यंत कळेल. तर माझ्या अंदाजाने शंभर ते दोनशे मुलं निश्चितपणे लागतील. आणि असे कार्यक्रम म्हणजे आज ह्या कंपनींना रोजगाराची, युवकांची गरज आहे, काही मुलांना रोजगाराची गरज आहे, तर सहा सहा महिन्यात असे मी समजा रोजगार केले तर मला असं वाटतं ह्या पाच वर्षात कमीत कमी पाच हजार युवकांना मी रोजगार देईल असं माझं टार्गेट आहे.